नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता जयचा गळा आवळत असतो. त्याचवेळी जय म्हणू लागतो, राया तू मला मारू शकत नाही या. कसं आहे ना, तू जर मला मारलं तर जीजी काय करू शकते तुला माहिती आहे ना? आठव आठव, जीजी काय करू शकते बरं? तेव्हा लगेच रायाला आठवतं की जेव्हा रायाने मंजिरीशी लग्नाला होकार दिलेला असतो ना, तेव्हा जीजीने मंजिरीला ओढत विहिरीजवळ नेऊन तिच्या कमरेला दगड बांधलेला असतो आणि जीजी म्हणालेली असते, तुझ्यासारख्या गुंडाबरोबर माझ्या मुलीचं लग्न लावण्यापेक्षा तिला मी विहिरीत ढकलून देईल. आता मात्र लगेच राया आपला हात सोडतो. त्याचवेळी जय म्हणू लागतो, अरे राया मार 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 पटकन, सोडतोय कशाला हात? कसं आहे ना राया, तू ना फक्त माझ्यावरती हात उगारू शकतो, मला मारू शकत नाही. असे म्हणून आता जय जोरजोरात हसू लागतो आणि आता तिथे खुर्चीवरती बसतो. आता तो रायाकडे बघत हसत असतो. राया मात्र जयकडे रागाने बघू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे राया काय करणार आहे, तुझी चावी माझ्या हातात आहे, त्यामुळे ना तू मला मारूही शकत नाही ना. खरं तर तुझी नाही, तुझ्या त्या मंजिरीची, नानाजीची, सगळ्यांची चावी माझ्या हातात आहे. एकदा की मी चावी फिरवली की सगळे माझ्यासमोर असं गडगड गडगड नाचतात, हो की नाही? पण हे काहीच नाही आहे राया, तुला सांगून ठेवतो, अजून तर लग्न होऊ दे, मग बघ एका एकाला माझ्या नाही पाया पडायला लावलं तर नावाचा जय नाही मी. खरंच खूप मज्जा येणार आहे. पण राया तू टेन्शन घेऊ नको, मी तुला माझ्या लग्नाला नक्की बोलवणार, कारण मलाही बँडवाल्यांची गरज आहे ना. तू बँड वाजवशील ना माझ्या लग्नात? आता मात्र रागा खूपच रागाने जयकडे बघत असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, राया काळजी करू नको, तुझ्या मैत्रिणीचं लग्न आहे की नाही? आता तर तुझी मैत्रीण माझी झाली रे, पण आता तू तू तर मोकळा झाला, काय करणार आता तुझं? पण जाऊ दे, तुझे हात मी मोकळे ठेवणार नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं म्हणजे मी माझ्या लग्नाच्या पत्रिकेत ना तुझं नाव टाकेल, कुमार राया. खरंच भारी वाटेल ना, आमच्या मंजिरीच्या लग्नाला यायचं असं म्हणायचं बरं का सगळ्यांना. कसं वाटतंय, भारी वाटतंय ना राया? असे म्हणून आता जय जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच तो आता रायाजवळ येतो आणि रायाला म्हणू लागतो, काय झालं, हात शिवशिवतायत, मला मारावंसं वाटतंय ना खरंच, पण हिंमत होत नाहीये ना मला मारायची. तेव्हा राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुला मारायची हिंमत नाही, किंमत नाहीये तुझ्यात, कारण समोरच्याला मारण्याएवढी त्याच्यात किंमत असली पाहिजे बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, माझी किंमत काय आहे हे कळलं असेल तुला आता. तेव्हा राया म्हणू लागतो, तुला जेवढ्या उड्या मारायच्या आहे ना तेवढ्या मारून घे. ते कसं आहे म्हणतात ना, ते पापाचा घडा भरल्याशिवाय राहत नाही, सत्याची बाजू नेहमी समोर येतेच. तसंच एक दिवस सगळ्यांसमोर तुझा हा खरा चेहरा आणणार आहे मी आणि तुझी ही इज्जत आहे ना ती धुळीस मिळवणार आहे. लक्षात ठेव घोरपडे, एक दिवस असा येणार आहे की तुझी वाट लागणार आहे. आता मात्र जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच राया?
तू असं करणार आहे, मला घाबरवतोय तू. तेव्हा राया म्हणू लागतो, घाबरवतो नाही, सावध करतोय. त्यामुळे घोरपड्या सावध राहा, कधीही कुठेही काही होऊ शकतं, कारण तू या रायाशी पंगा घेतलाय, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया तू करणार काय नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, मी काहीही करू दे, पण एक ना एक दिवस जीजी नाना सगळ्यांसमोर तुझी ही इज्जत आणि तुझा हा खोटा मुखवटा उतरवणार. त्यामुळे तू सावध राहा आणि माझ्यापासून जरा जपूनच राहा, कारण जिथे राया असतो तिथे नो दयामया. आता मात्र घोरपडे रायाकडे एकटक बघत असतो. त्यानंतर इकडे घरी मंजिरी दूध तापवत असते, पण मात्र तिला सारखं सारखं आपलं दुकान जळाल्याचे क्षण आठवत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, मी लग्न करून जरी या घरातनं जात असले तरी मी माझ्या दुकानाला असं राखीत सोडून नाही जाणार, कारण ते दुकान म्हणजे आमच्या घरची लक्ष्मी आणि त्यासाठी मला त्या दुकानाला पुन्हा पहिल्यासारखं नव्याने उभं करावंच लागेल, असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही. तेवढ्यात लगेच आता जीजी मंजिरीला आवाज देऊ लागते. तेव्हा आता मंजिरी जीजीसाठी दूध घेऊन येते आणि म्हणू लागते, धर जीजी दूध घेऊन टाक. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू आज दिवाळी आहे आणि तू अजून आपल्या घरात दिवेसुद्धा लावले नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी कसं आहे ना, यावर्षी दिवाळीला असं मनासारखं आनंदासारखं असं काहीच घडत नाही आहे गं, त्यामुळे माझं मन मला ना नकोच म्हणते, माझी इच्छाच होत नाही आहे दिवे लावण्याची. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या आयुष्यात एवढी मोठी आनंदाची गोष्ट घडते, तुझं लग्न ठरलंय, यापेक्षा मोठा आनंद काय असू शकतो? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी माझी इच्छा नाही आहे त्यामुळे जाऊ दे ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे मंजिरी तू काहीतरी वेगळा विचार करते का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मी तुला वचन दिलंय ना, माझ्या मनात दुसरं काही चालू नाही आहे, तू काळजी करू नको, मी तुझं वचन नक्की पाळणार आणि तुला आणि नानाला जे हवं आहे ना तेच करणार आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं पण मंजिरी आमच्यासाठी तू तुझं मन मारते ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी माझं मन वगैरे काही मारत नाही, माझ्या मनासारखं सगळं काही घडतंय आणि तुम्हाला जे हवंय तेच होणार आहे. त्याच वेळेस नाना येतात. आता नानांनी दुकानातनं म्हणजे बाजारातनं खरेदी करून माळा दिवे पण त्या खूप काही सामान आणलेलं असतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं तुम्ही तुम्ही दोघी गप्पा का मारत बसलाय? अगं आज दिवाळी आहे, आपल्याला खूप सारी तयारी करायची, चल पटकन मंजू दुकानात जायचंय, तिकडे माळा लावायच्या आहे, कंदील लावायचा आहे, खूप खूप सजावट करायची, दुकान कसं झगमगलं पाहिजे की नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी आणि जीजी एकमेकींकडे बघू लागतात. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच आता जीजी नानांना थांबवते आणि म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काही आठवत नाही आहे का? त्याच वेळेस नानांना आठवू लागतं की आपलं दुकान जळून खाक झालेलं असतं. आता मात्र नानांच्या हातातील पिशव्या खाली पडतात, त्यांना जरा त्रास व्हायला लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना शांत व्हा बघू आणि त्रास करून घेऊ नका, इथे खुर्चीवरती बसा बघू. आणि हे बघा, आपलं दुकान जसं होतं ना तसंच आपण पुन्हा उभं करणार आहोत, तुम्ही काळजी करू नका. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, बघ ना गं मंजिरी, हे सगळं काय होऊन बसलं. आता मात्र तेवढ्यात लगेच दुकानाचा मालक धर्माशेठ जोरजोरात नानांचा आवाज देत ओरडत येत असतो. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, कोण आलंय, धर्माशेठ आले की काय? तेवढ्यात लगेच धर्माशेठ आतमध्ये येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो या ना, या बसा बसा इथे. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, मी काही इकडे पाहुणचार करायला आलेलो नाहीये, माझ्या दुकानाचं काय केलंय तुम्ही लोकांनी? चार दिवस बाहेर गावी काय केलो, पण तुम्ही लोकांनी ना दुकानाची सगळी बेहाल करून टाकली. आता मात्र धर्माशेठ खूपच भडकलेला असतो. तरी ते शशिकला डोकावून सगळं बघत असते आणि म्हणत असते, वा काय मजा येते ना खरंच, या लोकांची अशी जिरते ना, खरंच खरंच एकामागे एक असे फासे पडत आहेत, खरंच खूप मज्जा येते. पण आता शेवटचीच गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे मंजिरीचं लग्न. एकदा का या मंजिरीचं लग्न झालं की खूपच मज्जा येणार आहे. आता मात्र लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, मला माझ्या दुकानाचं जे नुकसान झालंय ना ती नुकसान भरपाई हवी आहे. आता मात्र नाना म्हणू लागतात, हे बघा धर्माशेठ, तुम्हाला आम्ही सांगणारच होतो. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, तुम्हाला काय वाटलं याला काही समजणार नाही, पण चार दिवस जरी बाहेर राहिलो ना तरी गावातील सगळ्या खबरा असतात माझ्याकडे, मला माझे पैसे आत्ताच्या आत्ता हवेत. आता मात्र लगेच नाना काय बोलणार तेच मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, हे बघा धर्माशेठ, नुकसान झालंय ना ते आमचं पण झालंय, कारण ते दुकान आमचं होतं, आम्ही तुम्हाला महिन्याला भाडं देतोय ना, मग तुमचा दुकानाशी काहीही संबंध नाही आहे आणि जे दुकानाचं नुकसान झालंय ना ते आम्ही स्वतः भरपाई करून पूर्ण करून घेऊ, कारण ते दुकान म्हणजे आमच्या घरची लक्ष्मी, आमच्या घरचा आधार आहे, तुमच्यापेक्षा जास्त किंमत आम्हाला जास्त आहे त्या दुकानाची, एवढं नीट लक्षात ठेवा. आता मात्र लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, खरंच मी ना माझं दुकान पहिल्यासारखं जर झालं नाही ना तुम्हा लोकांना सोडणार नाही आहे, पुढच्या वेळेस आलो ना पैसे घ्यायलाच येईन डायरेक्ट. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पुढच्या वेळेस येण्याची गरजच पडणार नाही आहे तुम्हाला, कारण आम्ही तुमचं दुकान म्हणजे आमचं दुकान पहिल्यासारखं नव्याने सुरू करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला भाडं दिलं जाईल, तुम्ही ते घेत जा आणि पैसे मागण्याचा तुमचा काही हक्क नाही आहे. तेव्हा लगेच आता धर्माशेठ म्हणू लागतो, पण मला जर दुकानात काही गडबड वाटली, पहिल्यासारखं जर दुकान झालं नाही ना तर डबल भाडं लावेल मी हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, मला तुमची अट मान्य आहे, तुम्ही डबल भाडं लावलं तरी चालेल, पण आम्ही दुकान पहिल्यासारखंच करणार आहोत. आता मात्र लगेच मंजिरी हात जोडते आणि धर्माशेठला म्हणू लागते, त्यामुळे प्लीज तुम्ही इथे आरडाओरडा करण्यापेक्षा ना इथनं जाऊ शकता, तुम्हाला सांगितलंय तसं आम्ही दुकान नव्याने पुन्हा उभं करणार आहोत. आता मात्र धर्माशेठ म्हणू लागतो, ठीक आहे, यावेळेस फक्त मी ताकीद द्यायला आलो होतो, सांगायला आलो होतो, पण पुढच्या वेळेस सांगणार नाही, डायरेक्ट माझ्या नुकसान भरपाईचे पैसे घेऊन जाईल.
तेव्हा लगेच धर्माशेठ तिथनं निघून जातो. तेव्हा आता शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, वा काय मस्त मजा येते ना, हे कसं झालंय माहिती आहे का, असा तवा गरम गरम भाजलेला असतानाच कोणीतरी येतंय आणि त्यावर पटकन अशी चरदिशी पोळी भाजून घेते. खरंच खूप भारी वाटतं ना, तडका दिल्यासारखं एकदम फोडणी दिल्यासारखंच झालं हे सगळं, एकामागे एक घडतंय. आता तर खूपच मज्जा येते व यांना असं त्रासात बघून. आता मात्र लगेच धर्माशेठ जातात, जीजी आणि नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी तू का म्हटली त्यांना असं, आपण कसं पुन्हा दुकान उभं करणार आहोत, एक तर आता लग्न पण आलंय आपल्या घरात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा नाना जीजी तुम्ही काळजी करू नका, आपण आपलं दुकान पुन्हा नव्याने पहिल्यासारखं उभी करणार आहोत. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी तुझं लग्न आलंय आता, तू दुकानाकडे लक्ष देऊ नको, ते दुकान आमचं आहे की नाही आम्ही बघून घेऊया नंतर, आधी तू लग्नाकडे लक्ष दे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण आपलं दुकान आहे ते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं हो मंजिरी मी तेच सांगते तुला, ते दुकान आपलं आहे ना, मग त्यामुळे आपण नंतर बघून घेऊया की, आता सध्या दुकानाकडे लक्ष देण्याची गरज नाही, तू फक्त तुझ्या लग्नाकडे लक्ष दे, तुला सगळी तयारी करायची की नाही. आता मात्र लगेच नाना काही म्हणणार तेच जीजी म्हणू लागते, तुम्हीही थांबा आता, आता कोणीही दुकानाचा विषय घेणार नाही, आता मंजिरी तू फक्त लग्नाकडे लक्ष दे, असे म्हणून आता मंजिरी मात्र जीजीकडे बघत गप्प बसलेली असते. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रायाने एका माणसाला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. आता मात्र तो माणूस म्हणजे जयच्या हाताखाली कामाला असतो. त्याच वेळेस आता लगेच तो माणूस येताच म्हणू लागतो, रायभाऊ काय झालं, कशासाठी बोलवलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, भावा माझं खूप मोठं काम आहे तुझ्याकडे, ते मला पूर्ण करून हवंय, करशील ना रे? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, रायभाऊ बोल ना काय काम आहे? तेव्हा राय म्हणू लागतो, तुझा साहेब आहे ना तो जय घोरपडे, त्याची मला समधी माहिती हवी. तो सहा महिन्यापासून पंढरपुरात आलाय, सगळ्या लोकांशी गोड गोड बोलतोय, गोड गोड वागतोय, पण त्याचा खरा चेहरा काय आहे, खरा माणूस तो कसा आहे ना हे फक्त मला माहिती आणि ते मला सगळ्यांसमोर आणायचे, म्हणून काहीतरी पुरावा हवा होता. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, रायभाऊ तो माणूस नाही आहे, तो राक्षस आहे राक्षस, त्यामुळे तू त्याच्या नादी लागू नको, नाहीतर तुझं वाटोळं करेल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे एका पोरीचा प्रश्न आहे रे, त्यामुळे आपल्याला हे सत्य कोणातरी समोर दाखवायचे, त्यामुळे काहीतरी तरी पुरावे लागतील रे, सगळ्यांना त्याचं खरं रूप दाखवायचं आहे मला. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, पण रायभाऊ हा माणूस खूप डेंजर आहे, तो पोरींना फसवतो, भोळ्या भाबड्या पोरींना फसवतोय तो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो ना, मग तू माझी मदत करशील ना, मला तेवढे पुरावे आणून देशील ना, मी तुला हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहे, असे म्हणून आपल्या खिशातनं राया पैसे काढतो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, रायभाऊ काय करतोय, मला हे पैसे नकोय, कारण तू माझ्यावरती जे उपकार केलेत ना ते मी आयुष्यभर विसरू शकत नाही. हो हे काम थोडंसं डेंजर आहे, म्हणजे घातकी पण आहे, पण नक्की तुझ्यासाठी मी हे करेल.
आणि तुला जे काही पुरावे हवेत ना ते सगळे मी तिला आणून देईल. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मग तू लाग कामाला आणि काही कळलं की मला लगेच फोन कर. आता मात्र तेवढ्यात रायाला गावातनं मंजिरी दुकानाकडे निघालेली दिसते. तेव्हा लगेच राया आता पटकन मंजिरीकडे येतो. इथे मंजिरी मनाशीच म्हणत असते, आता मी माझं दुकान पहिल्यासारखं पुन्हा नव्यानं उभं करणार आहे आणि माझ्या रायाची साथ तर माझ्याबरोबर नेहमीच असते, त्यामुळे प्रत्येक संकटातनं तो मला नक्की बाहेर काढेल. आता मात्र लगेच राया येतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर सकाळी सकाळी कुठे निघाली तू? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे काही नाही दुकानात निघाले होते. तेव्हा राया म्हणू लागतो, तुला दिवाळीच्या शुभेच्छा मिस फायर. आता राया आणि मंजिरी दोघेही गप्पा मारत चाललेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो का, पण तू काय करत होता इकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं कामासाठी आलो होतो पण तू दिसली आणि मग लगेच तुझ्याबरोबर इकडे आलो, आता चल मी पण दुकानात येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही तू नको येऊ दुकानात, मी जाते. त्याच वेळेस आजूबाजूला सगळे लोक कुजबूज करू लागतात, बघा बघा दोघे भर रस्त्यात कसे गप्पा मारतायत. आता मात्र हे सगळं लोकांचं बोलणं ऐकून मंजिरी म्हणू लागते, राया तू जाऊ शकतो तुझ्या कामाला, मी जाते एकटी दुकानात. तेव्हा राया म्हणू लागतो, मला माहिती आहे मंजिरी तू असं का म्हणते, कारण हे लोक सगळे जे बोलतायत ना त्यामुळे तू माझ्याशी बोलायला घाबरते ना, माझी मैत्री नको आहे का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया मी लोकांना नाही घाबरत आणि त्यांच्या बोलण्याचं मला काही घेणं देणं नाही आहे, मला फक्त माझ्या नाना आणि जीजीची काळजी आहे, त्यांना त्रास होऊ नये एवढंच वाटतं. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच काय नशीबवान आहे ना नाना आणि जीजी, त्यांना एवढी भारी पोरगी मिळाली. आता मात्र मंजिरी हसू लागते. तेव्हा राया हसतो आणि म्हणू लागतो, पण मिस फायर मी पण खूप नशीबवान आहे हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं काय? तेव्हा राया म्हणू लागतो, कारण माझ्याकडे पण एवढी भारी मैत्रीण आहे ना, सच्ची मैत्रीण आहे ती माझी, मग त्याला पण नशीब पाहिजे की नाही. तेव्हा मंजिरी हसू लागते. त्याच वेळेस लोक म्हणू लागतात, बघा बघा दोघांमध्ये नक्की काहीतरी आहे, बघा कसे गुलूगुलू गप्पा मारतायत, हसतायत. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू या लोकांकडे लक्ष देऊ नको, या लोकांना काय बोलायचं ना ते बोलू दे, कारण आपल्या मनात काय बी नाही आहे ना तसं, आपली मैत्री या लोकांना काय कळणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया फक्त मला नाना आणि जीजीला आता काहीही त्रास द्यायचा नाही म्हणून मी गप्प बसते, आणि तसंही आपली मैत्री किती पक्की आहे हे आपल्या दोघांना चांगलंच माहिती आहे की नाही, त्यामुळे तू आपल्याला भेटायला येऊ न येऊ, माझ्याशी बोलो न बोलो तरीही आपली मैत्री तुटणार नाही या. तेव्हा राय म्हणू लागतो, मिस फायर मी असा नाही या मध्येच रस्त्यात साथ सोडून जाणारा, मी तुझी शेवटपर्यंत साथ देणार आहे, त्यामुळे चल मी पण येतो दुकानात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे तू नको येऊ, तू जा तुझ्या कामाला, मी जाईन एकटी. त्याच वेळेस आता लोक आणखीन काही बोलणार तेच राय म्हणू लागतो, मिस फायर थांब, या लोकांना ना मी दाखवतोच आता, खूप झालंय, अति झालंय आता. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राय नको, तू उगाच त्यांना काही म्हणू नको आणि चल बरं पटकन माझ्याबरोबर दुकानात. आत्ता तर म्हणत होता मी साथ देईनच, आधी अशी मधीच साथ सोडणार नाही, मग काय झालं, चल बरं पटकन. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर या लोकांशी मी राडा करेन म्हणून मला दुकानात घेऊन चालते ना तू, एवढं मला समजते बरं का, असे म्हणून हसू लागतो. आता मंजिरी आणि राया दोघेही गप्पा मारत चाललेले असतात. आता गावातील सगळे लोक त्या दोघांच्या पाठोपाठ कुजबूज करत दुकानाकडे निघालेले असतात. तेव्हा रस्त्यात राया पाठीमागे डोकावून बघतो आणि म्हणू लागतो, अगं मिस फायर हे लोक बघ ना, यांना काही कामं नाही आहेत का? आपल्या मागे मागे बाग का फिरतायत आणि का कुजबूज करतायत? त्यांच्याकडे ना बघावंच लागतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया आता दुकान आलंय, चल पटकन, काही म्हणू नको बरं तू, असे म्हणून आता लगेच मंजिरी आणि राया दोघेही गप्पा मार मारत निघालेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू या लग्नाला मनापासून तयार आहे का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया मी हे लग्न नाना आणि जीजीसाठी करते, आत या आता यात काहीही बदल होणार नाही आहे, त्यामुळे तो विषय घेऊच नको. आता दोघेही दुकानात पोचलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया तू जाऊ शकतो आता. तेव्हा राया म्हणू लागतो, असं काय करते मिस फायर, अगं मी तुझी मदत करणार आहे, हे बघ या दुकानाचा पार्टनर आहे मी, म्हणजे मी फक्त नफा घेणार आणि तू कष्ट करणार का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया कसला आलाय नफा, इथे दुकान आगीत जळून खाक झालंय आणि त्यात कसला येणार आहे नफा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर दुकान जरी जळून खाक झालं असलं तरी आता आपण ते नव्याने उभं करणार आहोत, पहिल्यासारखं पुन्हा चालू करणार आहोत आणि मग होईल की नफा आपल्या दुकानाचा. आता लगेच राया म्हणू लागतो, मला येऊ दे की मग साफसफाई करायला, मी पण नीट करू लागतो की दुकान. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे बाबा तू काय ऐकणार आहे का, ये. आता दोघेही आतमध्ये जाऊन साफसफाई करू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना राया दुकानाचं काय झालं ते. त्याच वेळेस आता गावातील लोक सगळे दुकानासमोर येतात आणि कुजबूज करू लागतात, बघा बघा दोघेही आतमध्ये घुसलेत, या दोघांमध्ये नक्की काहीतरी चालू आहे बरं का. आता मात्र हे सगळं बोलणं रायाने ऐकलेलं असतं. त्याच वेळेस लगेच काउंटरचा टेबल असतो, त्यात आहे ना दुकानाच्या पार्टनरशिपचे पेपर ठेवलेले असतात. आता मात्र ती फाईल जळालेली असते, पण त्यातले जे पेपर असतात ते चांगले असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काय करतोय तू, काय शोधतोय? तेव्हा लगेच राया आता तो पार्टनरशिपचा स्टॅम्प घेतो आणि बाहेर दुकानाला लावतो आणि म्हणू लागतो, हे बघा जशी मंजिरी या दुकानाची मालकीण आहे ना तसाही अर्धा हिस्सा या दुकानात माझा आहे, मी पार्टनर आहे या दुकानाचा, त्यामुळे तुम्हाला कुजबूज करण्याची असं एकमेकांना काही बोलण्याची गरज नाही, मी या दुकानात येणार म्हणजे येणार. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जीजी बाजारात भाजीपाला घेण्यासाठी आलेली असतानाच राया जीजीला म्हणू लागतो, जीजी तुम्ही मंजिरीचं लग्न त्या घोरपडीशी करून चूक करताय.
कारण तो घोरपड्या चांगला माणूस नाहीये. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तुला जर खरंच वाटत असेल ना तर पुरावा घेऊन ये. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी दुकानात साफसफाई करत असताना जय तिच्याकडे येतो. आता जय लगेच साफसफाई करू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तू राहू दे. तेव्हा लगेच जय आता मंजिरीचा हात पकडतो आणि तिच्या तोंडावरती बोट ठेवतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तू गप्प बैस, तू आता माझी होणारी बायको आहे. आता मात्र जयचं हे वागणं बघून इथे मंजिरीला राग आलेला असतो. तर इकडे रायाला त्या माणसाचा फोन येतो. आता मात्र जयविरुद्ध रायाला मोठा पुरावा लागलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.